नमस्कार लाडक्या बहिणींनो, सध्या तुमच्या मनात एकच प्रश्न घर करून आहे. मी योजनेसाठी पात्र आहे, माझी परिस्थिती गरीब आहे, तरीही मला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता का आला नाही? जर तुमचेही पैसे अडकले असतील किंवा स्टेटसमध्ये रिजेक्टेड दिसत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण त्यामागचं नेमकं कारण आणि त्यावरचा उपाय जाणून घेणार आहोत. बऱ्याच भगिनींची तक्रार आहे की त्यांच्याकडे चारचाकी गाडी नाही, घरात सरकारी नोकरी नाही आणि उत्पन्नही 2.5 लाखांच्या आत आहे, म्हणजेच त्या 100% पात्र आहेत. तरीही काहींना नोव्हेंबरचे पैसे आले नाहीत तर काहींना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. जेव्हा आपण पोर्टलवर जाऊन चेक करतो तेव्हा तिथे फक्त रिजेक्टेड असं लिहून येतंय, पण का रिजेक्ट झालं याचं कारण मात्र तिथे दिलेलं नाही. यामुळे मोठा गोंधळ उडाला आहे. लक्षात घ्या, पैसे न येण्यामागे तीन मोठी तांत्रिक कारणे असू शकतात जी तुम्हाला तपासणं गरजेचे आहे. पहिले कारण, तुमची ई-केवायसी पूर्ण नसणं. दुसरे कारण, फॉर्म भरताना निवडलेले पर्याय चुकणं. आणि तिसरे कारण, कागदपत्रांमध्ये दिलेली माहिती आणि आधार कार्डवरील माहिती न जुळणं. या छोट्या चुकांमुळे सिस्टीमने तुमचे पैसे होल्डवर ठेवले असू शकतात. पुढे जायच्या अगोदर खाली तुम्हाला लाईक बटन दिसेल, त्या लाईक बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही विसरून जाता करायचे. पण लाडक्या बहिणींनो, अजिबात काळजी करू नका. अशी परिस्थिती पहिल्यांदाच आलेली नाही. तुम्हाला आठवतंय, जून महिन्यामध्ये सुद्धा असंच झालं होतं. एकाच घरातून दोन दोन महिलांनी अर्ज भरले होते. तेव्हा सरकारनं सर्वांचे पैसे थांबवले होते. पण त्यानंतर काय झालं? सरकारनं 1 ते 2 आठवड्यात पडताळणी केली आणि जे खरोखर पात्र होते त्यांचे हप्ते पुन्हा सुरू झाले. फक्त मधल्या काळातील हप्ते मिळाले नव्हते, पण योजना बंद झाली नाही. आत्ताही नोव्हेंबर डिसेंबरच्या बाबतीत हेच घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे माझी तुम्हाला एक हक्काची विनंती आहे, जर तुम्ही 100% पात्र असाल तर थोडा संयम ठेवा. महिला व बाल विकास मंत्री लवकरच यावर अधिकृत घोषणा करतील. ज्यांची केवायसी राहिली आहे त्यांच्यासाठी सरकार लवकरच एडिट ऑप्शन किंवा नवीन पोर्टल सुरू करू शकते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अर्जातील चुका दुरुस्त करता येतील. पण इथे एक धोक्याची सूचना सुद्धा आहे. जर तुम्ही खरोखरच अपात्र असाल, म्हणजे इन्कम टॅक्स भरत असाल किंवा खोट्या माहितीनं फॉर्म भरला असेल, तर कृपया पैशांसाठी अपील करू नका. कारण जर तपासणीत तुम्ही दोषी आढळलात तर तुमच्याकडून जुने पैसे वसूल केले जाऊ शकतात. पण जर तुम्ही खरे लाभार्थी असाल तर तुम्हाला घाबरण्याचे काहीच कारण नाही. तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला मिळणारच. आपली सरकारला सुद्धा एकच विनंती आहे की गरीब महिलांच्या संयमाचा अंत पाहू नका. लवकरात लवकर ई-केवायसीसाठी पोर्टल चालू करावे आणि पैसे का कापले याचे स्पष्ट कारण महिलांना त्यांच्या मोबाईलवर सांगावे.
लाडक्या बहिणींनो, आता सांगा, तुमचा कोणता हप्ता अडकला आहे, नोव्हेंबर की डिसेंबर? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, eKYCचे पोर्टल सुरू होताच त्याचा व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलवर येईल. त्यामुळे आत्ताच खालील सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकन ऑन करा. ही माहिती तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.